धनगर आरक्षणाबाबत राज्य सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. याबाबत लवकरच GR काढला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बैठकीत हा काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.
नेमका निर्णय
धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गाचं आरक्षण मिळावं यासाठी सकारात्मक पावलं उचलली जाणार आहेत. ही सर्व प्रक्रिया कायद्याच्या चौकटीत टिकणारी असावी आणि यात अन्य कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही असे प्रयत्न केले जाणार आहेत. धनगड व धनगर हे एकच असून याबाबतचा GR लवकरच काढण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला असल्याची माहिती शंभूराज देसाई यांनी दिली. पंढरपूर येथे धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळावं यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सकल धनगर जमात समन्वय समितीच्या शिष्टमंडळाची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे बैठक झाली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी उपोषणकर्त्या आंदोलकांशी दूरध्वनीवरून संपर्क साधला व त्यांची विचारपूस देखील केली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. या बैठकीत वरील निर्णय घेण्यात आला. धनगर आरक्षणासाठी समिती स्थापन करण्याचा महत्त्वाचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला. त्यामुळे आंदोलक त्यांचं उपोषण मागं घेणार आहेत. यासोबतच या बैठकीत धनगर आणि धनगड हे एकच असून याबाबत लवकरच GR काढण्याचं महत्त्वाचं आश्वासन देण्यात आलं आहे. हा GR कायद्याच्या कसोटीवर न्यायालयात टिकावा यासाठी त्याचा मसुदा तयार करण्यात येणार आहे, असं शंभूराज देसाई यांनी सांगितलं. यासाठी 2 वरिष्ठ सनदी अधिकारी व सकल धनगर समाजाच्या 5 प्रतिनिधींची समिती स्थापन केली जाणार आहे. ही समिती पुढच्या 4 दिवसात मसुदा तयार करणार आहे आणि यानंतर या मसुद्यावर राज्याच्या महाधिवक्त्यांचं मत घेतलं जाणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं ही मागणी खूप वर्षे प्रलंबित आहे. याची अंमलबजावणी करण्यासाठी कायद्याच्या विहित पद्धतीचा अवलंब करावा लागणार आहे. त्यासाठी सचिव स्तरावर तातडीनं पाठपुरावा करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. यात राज्याचे महाधिवक्ता, विधी व न्याय विभाग यांचा सल्ला घेतला जाईल. तसेच आदिवासी विकास विभागासह संबंधित अन्य विभागांचे सचिव तसेच समन्वय समितीच्या सदस्यांचा सक्रिय सहभाग घेऊन अन्य मागण्यांबाबत तातडीनं कार्यवाही केली जाईल. शंभूराज देसाई म्हणाले, धनगर व धनगड एकच असल्याचा GR सरकारनं काढावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून धनगर समाजाची होती. या मागणीवर या बैठकीत सकारात्मक निर्णय घेण्यात आला.